क्षेत्रामध्ये पवार साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आज नाही, 40-50 वर्षापासून. जर पवार साहेब आपल्या पाठीमागे आहेत, जर आपल्याकडं तिथं चांगले सक्षम उमेदवार जर मिळत असतील आणि जर हा कारखाना आपण वाचवू शकलो, जर त्या कारखान्याचं छत्रपती होण्यापासून जर आपण आजच ते थांबवू शकलो, तर मग काय हरकत आहे?
दादा, केशव जगतापांची जी काल प्रेस झाली त्यामध्ये त्यांनी तुमच्यावर देखील आरोप केले की तुम्ही शरयू कारखाना चालवता, कारखान्यानं देखील एवढा भाव कधी दिलेला नव्हता जेवढा माळेगाव.
काय नाही, काय आहे, शरयू कारखाना नेहमी तुम्ही पण तिथं माहिती घ्या, त्यांनाही माहिती घ्यायला सांगा. जो माझा तालुका आहे, म्हणजे माझ्या कारखान्याचा तालुका, त्या तालुक्यामध्ये नेहमी आपण एक नंबर भाव दिलाय. तो खाजगी कारखाना आहे, हा कोऑपरेटिव्ह कारखाना आहे. त्यांचे पण भरपूर खाजगी कारखाने आहेत, त्यांचे म्हणजे केशव बापूंचे नाहीत, पण तुम्ही समजून घ्या. जर मी तिथं आज मी कर्जाने एक तिथं कारखाना काढलाय, कष्टाने मी तो कारखाना चालवतो, त्यांचे 7, 8, 10 कारखाने आहेत. जर मी बोलायला लागलो केशव बापूंना ते अवघड जाईल. त्याच्यामुळं त्यांना विनंती करतो की अजून हा विषय वाढवण्यापेक्षा बापूंनी हा विषय तिथंच थांबवावा.
काल सुप्रिया सुळेंनी काही फोटो सोशल मीडियावरती टाकले. जय पवारांचं लग्न ठरलं असल्याचं त्या सगळ्यातून जाणवतंय. काय तुम्हाला काय वाटतं? काल शुभेच्छा दिल्यात का तुम्ही?
दादा, शुभेच्छा दिल्यात का तुम्ही?
नाही, मी तर त्याला एका लग्नात आधी भेटलेलो, तिथं मी त्याला शुभेच्छा दिल्या. शेवटी तो माझा भाऊ आहे. आता काय, शेवटी लग्न, साखरपुडा हे ते सगळं होत असतं आणि कौटुंबिक विषय आपण वेगळे ठेवले पाहिजेत आणि हे जे काय राजकारण असतं ते आपण वेगळं ठेवलं. माझं शेवटी लहान भाऊ आहे, त्याचं लग्न ठरतंय, चांगली गोष्ट आहे. 100% मी त्याला शुभेच्छा देईन.
Thank you.